मंडळी राम राम. मी बापू हटकर नि तुम्ही देखी राहणार बापू हटकर प्रस्तुत खान्देश दर्शन यूट्यूब चॅनल. आपण आपला इतिहास दखा, पुराण दखा, वेगवेगळा गाणा आपण टाकेले, आपली पुरी संस्कृती आपल्या यूट्यूब चॅनलवर आपली दखाडणे जे लोक इसरी चाललं. आपलं साहित्य हे उत्तम दर्जानं साहित्य आहे, पण ते मौखिक आहे, ते लिखी काढायला पाहिजे. ते त्यामा लगीनना गाणं वगैरे सगळं आहे. आखो एक प्रकार आहे गोट, कहाणी म्हणीसन गोट सांगणार गोठाडे आहेत आपल्याकडे. आणि त्या गोटना मजारमा हसी मजाक विनोद करणार काही छोट्या छोट्या गोष्टी सांगतात. रातभर गोट चालत, मग तो ही सवालेस बिडी काडी चहा पाणीले तो या असा दाखला तुकडा सांगतात लोक, त्याले गप नाही ते गफोडा म्हणतात. मी तुमले आज गप नाही ते गफोडा सांगत आपल्या चॅनलवर पहिलाच येतो. ते म्हणा त्या गोटनं नाव आहे शेजीनं लेणं सवाई देणं नाही दिन तिनं परबू लेऊ न म्हणे, अशी ती गोट आहे. कौरव पांडव दाखला दाखला 8-8 10-10 12-12 वरीसना असा पोरे होतात त्या. दुर्योधनने बडासले बलायले तर पोरसले भाऊ त्यांना म्हणे का रे आते हळदी कुंकू आहे म्हणे. म्हणे मग आपण काहीतरी न्याळे गोट बनाडू झालं म्हणे आपली मायना करता. म्हणे काय करणार म्हणे माटरना हत्ती बनाडूत म्हणे. माटरना हत्ती मग त्याला ते मजबूत माटी लागत रे म्हणे, मग भेटी जाईन म्हणे. अशी साधी माटी चालत नाही, दगड माटी त्या मग खडा चिकनी माती लागा, वरविनी माटी रास म्हणे चुला बनाडू ती लागी म्हणे. मग एक पोऱ्या म्हणे शे म्हणे एक जागा 50-50 वरवी येत म्हणे तडे. मग तुला कसं काय माहिती म्हणे, आपली माहिती सांगे मी जाऊ ना म्हणे चुलाला माटी लेवाले, मला माहिती आहे म्हणे. पण त्यामा एक वांदा आहे म्हणे. काय ते झालं, ते वरवीना जो नंबर आहे त्यांना आजूबाजूला वावरे आहेत म्हणे. कोणा वावरे आहेत? इटली आंगे आपला गिरीश महाजन आहे ना त्यांना ऊस आहे म्हणे. बरं मग वरली आंगे काय, वरली आंगे ते दत्तू अण्णानं वावर आहे कपाशीनं, आणि त्यांना तो नातू आता निवडी येले.
म्हणजे ती बाग डोंगरावाने डोंगरावांगे त्या याना काशीराम पावरानं वावर आहे म्हणे भुईमुंग. मग दखना वांगे दादा भुसेनं वावर, पण ते पडीत पडेले पडीत आहे घर म्हणे, ते गवाईनं वावर आहे, ते गहू पेरावा येतो काल त्याने पाणी भरा म्हणे तडे. मग आता काय करा ना, मग दुर्योधन म्हणे तुम्ही डोका फेरी घ्यात का, आपण कोणा पोरं आहेत? तिथला म्हणजे एक मागे पोरं आहेत, ते म्हणे आंधे आंधी ना पोरं आहेत. हरामखोर बाटोड माडीले बाबाले आंधे आंधी म्हणस का, राजाना पोरं आहेत आपण. हा बरोबर गोटे म्हणे. मग कथाईन बी घुसणं ते शेवट तक्रार आपला बाप पानं जेव्हा या घुसा जताईन लप लागी तताईन घुसा आणि माटड वाहना लावा म्हणजे. ती आडवाईन म्हणजे कोणत्या कौरव त्या काय सुधा पोरे होतात का त्या घुसनाच झाला. कोणा कपाशीनं वावर वायके तोड खाय यलटा उपाडीसन फेक ऊस बी खायसन नुकसानी भुईमुगना झाडे उपाड खाव फेको, पण खायत कमी लुसकानी जास्ती करत ते चालना ते बडा लयनात बडा माटरनं डंग मोठं ढिगोल लाई दिला. मग आता देखा म्हणे 50 जण लीद लेवाल जावा झालं म्हणे घोडानं फुरगदडानं काय विचारे, आणि बाकीना 50 पाणी भरणं लावा म्हणे. 50 आणि 50 100. मग तू बी राहणार का म्हणे, मी का झाले मी आडे देखरेख करसो म्हणे. अरे पण 100 कसं काय म्हणते, काय नाही का दुसऱ्याला बहीण आपले तिले लिहा म्हणे, तिने बी आत्मा गल्ली बिल्ली द्या पाणी भराले लटकावा म्हणे त्या 100 100 बरोबर जा 50 50. पहिलाच बडा पोरे झालं टोपल्या तगाऱ्या फुरगदडानं गोडानं लीद गोळा करायला, त्या बाकीना पाणी डेगा बिगा ठेली बड्या लावा पाणी भरलं. ते एक बांग्या पोऱ्या होता तो मागे फिरवला. दुर्योधन म्हणे का रे काय नाही म्हणे लीद, हां लीद ना काय नाही लीद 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 काय करा नेमन बोल ना म्हणे. म्हैस ना लवका म्हणे ना बाट तुनी भडवानी म्हैस ना लीद रास का रे, हा कंबरमा एक लात घालसो ते बट लीद ते बाहेर काढ दिवस तू ना.
तुला काय सांगावं? गोड आणून फुरगदडा मग लयच म्हणे, नाही काही जाऊ नको, ठेवते टोपलं, सुमारा नाही तुले. एक ते आपलं गाव आगंदरी मुक्त व्हायला नाही, काय बी उखलेलं शिपाय पाणी भरणं लाव म्हणे. गेलो पोऱ्या पाणी भरायला. मग तडे त्या गारा बिरा बनाडी सन मस्त पाणी बिनी मस्त डिगोल लाई दिला, बनाडा झाला हत्ती. उभे हो साई सांगेल हत्ती नका हत्ती रंगरंगोटी करते नाही सुकाडा त्याले. आणि मग वाना वाटाणा रोज हळदी कुकुले गांधारील बटाडी वर हत्तीवर आणि चालली ते एक पावशेरभर चांदीना तो करंडा राहत ना ते कुकुना पावशेर चांदीना निदान चालली गावदरी वाटत या तोंडाली ना त्या तोंडाले कोणती ना का वाटत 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 गई ती कोणती दारसे. मग म्हणे दारण महिन्यात हाक मारी तिने, कुंती से गाव म्हणे घरमा कोण से म्हणे बाय, हा गांधारी बायजा आहेत का म्हणे, या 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 म्हणे, चहा बी पी जाऊ म्हणे, चहा पिवा नाही येईल म्हणे मी. मग जी जा, मी काय तुकडा मोडायला येईल नाही तुमकडे, तू बाहेर निघ म्हणे. कोणी ती बाहेर बाहेर तर काय तो हत्ती, ओ म्हणे माया आवडा मोठा हत्ती माटी नाही म्हणे, नाही हो माय म्हणे, कसा करा का ना हत्ती म्हणे, तो हात लायतक म्हणे, नाही हो माय म्हणे, लात बीत मारतील. मग दुर्योधन म्हणे काकू खाले दाख, त्यानं पाहिले चाके लायले तो कधी खरंच चाके हो म्हणे माय, खरा खाते ना हत्ती ना तिकडं म्हणतो. हा मग मला पोरेसनी करेल म्हणे ते, तुला पोरेसले जमी काय इथलं 100 पोरे आहेत म्हणा, आता काय 3 वर्ष लागी ती वर हत्तीवर पडेल, कोणले बोलू देत नाही ती. आज म्हणणं पडी ना तिना 100 पोरेसले कुंतीना 5 पोरे भारी, आणि त्या पाचसले त्या देवकीना एकला श्रीकृष्ण भारी, पण बोली कोण कमीच पोरे चांगला, पाच ती हत्तीवर पडेल वर 3 वर्ष कोण लागी आज म्हणणं पडी. काय तुम्ही नवाया करतीस हो माय म्हणे, गाव म्हणे बाया जे चावायची त्याच करत फिरतीस, वडील जेठानी ना ऐकतीत नाही, ऑपरेशन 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 कट्टा का ऑपरेशन, 3 पोरेसवर ऑपरेशन, आणि दाखले नाको 2च पोरेसवर कर होऊ दे ती तुले 50-50 पोरे, तिल बी 50-50 पोरे, आते हाती बनाड काम पडतात नाही का? हा माय म्हणे खरं आहे, काय बोलीन ते पुढे काय ते वडील जेठान आणि ते हत्तीवर पडेल. आज म्हणणं पडी ना. मग तिने लगेच तिले कुकू लाव, डावा पाय अंगठावरी, तिना पदरमा तिने तो 2.5 नकटभर काय पावशरभर 250 ग्रॅमना गंडा होता तो टाकी दिना. आणि तिला बोलणे, शेजीनं लेणं सवाई देणं नाही दिन तिना परबोली होणं म्हणीसन गरकरी हत्ती फिरवून चालल्या घर. आई तोंड उतारी बटणी झालं, काय करू आता? आवडा मोठा हत्ती म्हणा पोरे दाखलला पाच. त्या पोरे बाहेर जायला होता खेळायला, गिल्ली दांडू बिंडू काहीतरी खेळायला जायला होता त्या. पुन्हा त्या परत परत येऊन ते दखत ती कुंती तोंड उतारी बटेले. माडी म्हणे, काय वेगे? काय नाही बाबा म्हणे. हां हां, काहीतरी व्हायले म्हणे. तोंड उतारी बटेले तो. काही नाही रे बाबा, कोण काही बोलना का? नाही म्हणे. मग असं तोंड नाही म्हणे, तुमने मोठ माई येल होती म्हणे. म्हणताच ते भीमने गदा उचलेली ती. अरे नाही म्हणे, तिने काय केलं नाही, गदा ठेव का नाही. तिने असं असं मग ते पुरं सांगा ते हत्ती बित्ती. मग सवाईच करणं आहे ना म्हणे, करू चला म्हणे. बाई तेच ना हत्ती, तू मोठा हत्ती बनाडूत म्हणे. उचला तेच नाही तगाऱ्या टोपला बिपला भीमने आख गाडानं साठलं उगली तिथं निघणार. तर श्रीकृष्ण राहणार. मग का रे, कदा झाला चालून म्हणे. मग आता आम्ही अरे मग कुठे जाय ना? माठड लेवायला जाय ना म्हणे. का बा? मग ती पुरी गोट सांगे, हत्ती बनाड नाही असं. तेव्हा चगी घेत का तुम्ही? काल 2-3 रोज नाही तुमनं रथसप्तमी जायले म्हणे. तुम्ही हत्ती जाशात माटी लायशात, ते गारा खुन्न अमुक डमुक गाडानं मग सुकाळाले महिनाभर तवशी ते निघी जाई म्हणे. म्हणे मग तुम्ही असं करा, तो इंद्रानं हत्ती लई या म्हणे, तुम्ही सात सोंडासना दव्य हत्ती म्हणे तो. अरे तो वर आबाय महाराज, त्याला कोण? हा म्हणे, मी व्यवस्था करस म्हणतो. भीम जाई म्हणे लेवाले. हा, मी कसं काय जाऊ म्हणे? तू दमार रे म्हणे, नेमन सोय करस ना तुम्ही. अर्जुनले बोलावं त्याला म्हणे, आता रे अरे तीर मारी साठा बनाड म्हणे. त्याले तो अक्षय बाता भेटेल होता, बाण सरतच नाही ना इथला तो गांडीव धनुष्य, सपासप सपासप मारात तीर. आबाय लोक साठा बनाड तिना. भीमले सांगा म्हणे, चढ या. आणि तरी इंद्रानं घर जायसन त्या पाहिजे हत्ती मागितलंय म्हणे.
अरे मग त्याने म्हणे वयक नाही पायक नाही, मला कसं काय देईन तो हत्ती? हा गड्या म्हणे, हाई गोट खरी म्हणे. मग त्यांनी त्याले बासरी दिनी, हाई वयक लई जाय म्हणे, वयकस तुम्हाला हाई बासरी दखाडी की दिन म्हणे. ग्या तो चढी सन वर. चढी ग्या ते डायरेक्ट ST स्टँडवर भिडना तो तडे. दोन तीन STया उभ्या होत्या. हॉटेल होतं, चहा पाणी भज्या तरी राहता एक मग. बाजूले पानटपरी होती. ते पानटपरीवर जायचं आणि त्यांनी सांगा म्हणे, माले लाईनमा ये म्हणे. नाही, लाईनमा उभा राहा. या लोकेसनी लाईन लायले आहे, तुला दिखत नाही का? अरे पण लाईनमा ये. कुठे नाही म्हणे, तू काय आमना गावना दिखत नाही म्हणे. नाही म्हणे, तुमना गावना नाही म्हणे. मग कुठे नाही तू? हस्तिनापूर नाही म्हणे. हा, मग बरोबर. बट जग सुधरी जाई, पण शिरपूरना लोके सुधार नाही म्हणे. शिरपूर रे हस्तिनापूर. हस्तिनापूर कताय म्हणे झालं हे हस्तिनापूर? शे म्हणे तिवाक. सांगे पायास जर मांड्यावर असा नीट बल्ल चढी घ्या का तिवाक जाऊ म्हणे ते इंदूर बिंदूरना पुढे सापडस म्हणे ते. मग ये तू लाईनमा उभा राह. राहना तो लाईनमा उभा. मग एक एक उना तडे. एक म्हणे एक उठसा बिडीना बिंडल दे देना त्याले. एक सुपारी मागी राहता फुकट. फुकटने बटा खावायला पाहिजे ले. निघना तो. त्यांना पुढला पान लिहिलं एक मसालाना. दुसरा होता तो चुना. चुनानं म्हणजे जरासा ते फुकटनं 1 रुपयाना ट्यूब लेता येत नाही तुमले. ले म्हणे. तो बी निघना, उना पुढं. 10 इमलन्या पुड्या द्या म्हणे. इमलन्या 10 पुड्या. खालतून वरतून दखायला लाग्या त्यांकडे. पहिला उधारा कुठे आहे म्हणे तुला? मग पै चालनू का म्हणे? दिसू ना. 6 महिना जाय ना, तोंड नाही द्या ना तू. आणि पै चालनू काय सांग रा? लगेच त्यांनी 500 रुपया नोट काढ देईन त्याला. याले म्हणे, कापीले तुना पैसा. 500 रुपया. गावना उडार तो पोऱ्या तो. कतायला झालं म्हणे 500 रुपया. खरी आहे का खोटी? नोट खरी होती. अरे म्हणे, तुले सुट्टा देवाला मागून पैसा नाही. की ले म्हणे नोट, टिपी ठेव म्हणे नावावर. लागतील तसा मी माल लिसू म्हणे. अरे पण तू इथला पैसा लयना कताय म्हणे तू? लयना कताय म्हणजे निवडणुका चालू आहे म्हणे. ओ म्हण दादा, निवडणुका चालू आहे. मग प्रचारमा आहे म्हणे मी. कोणा प्रचार करा? गोवाल पाडवीना प्रचार करा. गोवाल पाडवीना प्रचार करा.
तू ते परवान दिन मला त्या हिना ताई गावीतनी गाडीवर दिखना होता. हा, परवान दिन होतो म्हणे. अक्कार सुमार देखील ऐकायला एवढी येत नाही. चालला गो म्हणे. मग मी गोवाल पाडवीना गटमा. अरे तुला लिखता येत नाही, वाचता येत नाही, भाषण येत नाही, आणि तडे काय प्रचार करस? प्रचार म्हणजे तडे काय दुसरा कामे नाही राहतस का? हँडबिल वाटो लोकेसले, नाश्ता पाणीनी व्यवस्था, बाटल्या पोसाडो. बाटल्या? अरे भाऊ, बाटल्या म्हणजे पाणी पिवाने त्या बिसलरी बाटल्या. हा, त्या ले म्हणे. 10 इमलना पुढे मग पुन्हा भीमना नंबर. मग तुला काय लागाय म्हणे? मला पत्ता लागाय. पत्ता लागाय, मग तू लाईनमा कावर उभं राहना? अरे तू ते सांग. अरे मग सांगायला पाहिजे ना, तू बोलू दे ना का मला? म्हणे बरं ठीक आहे, सांग, कोणा पत्ता लागाय तू? म्हणे माले इंद्रना पत्ता लागाय. लागना तो खालवरता खाल. नेमन बोल, नेमन बोल, मी काय गाय नाही ना तुला? काय बोलना तू? इंद्रना पत्ता. इंद्र तुना आवडा आहे का तो? सरपंच आहे तो आमना गावना. इंद्र तात्या म्हणतस तू, आम्ही तुमले त्याले. बरोबर, ते इंद्र तात्याना पत्ता लागला. हा, मग असं सांग ना. ऐकत म्हणे, असा नीट सडक तरी जाय. आयसे तरी पाणी, त्यांना पुढे शाळा आहे. शाळान पुढे ग्या की पिप्पईनं झाड लागी. तरी डावी आंगे फिर, एक लिमनं झाड आहे आणि त्यांना खाली एक पानटपरी आहे, मन भावनीची. त्या पानटपरीना समोर जी काय बंगला आहे तोच इंद्रना बंगला आहे. बर, आणि पाय उकली समजाय दादरी पेराना दिने निंग्याले सापडाव नाही तुला. दादरी पेरा मग 500 परताना खेळू देतो. 150 सालदार आहेत त्यांना, गावड्या बिवड्या म्हैशी ट्रॅक्टर आहेत. पैसा ग्या तो ती बा ग्या. मग त्याला राम राम श्याम श्याम कर. आणि कोण गाव तू? म्हणे मला एक काम आहे. म्हणे काय काम आहे? मला हत्ती लागाय म्हणे तुला. हत्ती लागाय? नाही, मी कोणले हत्ती देत नाही. हा, तुला काय 2-3 रोज ना बाड होईते लिहिले. नाही रे, देत नाही म्हणे मी हत्ती कोणले. 7 सोंडासना हत्ती म्हणा. बस 7 सोंडासना शे ते. आम्ही काय सोंडा उपाडीसन शाक रांधीसन खायचा असोत का? अरे तुनीन म्हणे वयक नाही पायक नाही, हत्ती लिसन तू पै गे कतात, मी कथा तून मागे पयत फिरू. हा गड्या म्हणे, आई गोट बी खरी. मग त्यांनी ती बासरी काढी, आई दख म्हणे. त्यांनी ती दखी, मग येईल काय करू, फुकट बट म्हणे.
वैकात काही नाही का? मग त्याले ती निष्ठावर की हा कृष्णदेव नाही म्हणे. मग कृष्णदेव त्यानं फुईभाऊ आहे म्हणे मी. त्याला फुईभाऊ, अरे त्या पांडू ना पोऱ्या करतो. पांडू नाही रे भाऊ म्हणे, पंडू. अरे पंडूच बोलाव तू, इगे पांडू. पांडू तो पंढरपूरवाला, आमना दल्ला नाव पांडूच आहे, मग पांडूच बोलाव तुम्ही, इगे म्हणे तोंड. हा ते पंडू पोऱ्या आहे का म्हणे. हा पण पंडू बोल दोन पाय आहेत ना म्हणे. हा म्हणे सर. मग तू पहिली बाई नाही का मागली बाई ना? पहिली नाही. कितला पोर आहेत पहिली? तीन. तुला नंबर, मी 2 नंबर नाही, मोठा युधिष्ठिर आहे, 2 नंबर मी भीम आणि तिसरा अर्जुन आहे म्हणे. आणि ती दाखलेली काय पोरसो, मग तिला बी 2 पोरं आहेत ना म्हणे, नकुल सहदेव. तकदीरवाला माणूस आहे गड्या म्हणे पंडू, कसं काय रे म्हणे. अरे भो पोर नाही त्याला, नुसता पोर आहेत. मग लोकेसले पोरे राहतात नाही का? पोर राहिनी ते मोठा मैजारा राहतो म्हणे. तिनं हुंडा चांगलं घर दखा, लगीन लाई द्या, चांगलं ते चांगलं, साला जवाई चांगला नाही भेटणार आखो, तिले वागच नाही वागच. हो भाऊ म्हणे आमले बी व्हायले म्हणे ते, कसं काय व्हायले? मग ती दुसऱ्याला काय नाही का आमने चुलत बाई. अरे मग तिनं 100 भाऊ तिनं माय बाप त्या केली ती, तुमनं काय दगा नाहीत म्हणे त्या, काही कामना नाही, काय चावी राहा मग. अरे भाऊ लगीन ना टाईमले तू जयद्रथ जवाई येतो आमना. मग ती दुसऱ्याला देईल त्याला, सिंधू देशना राजा आहे तो आवडा मोठा. बटना जोऱ्या टाकीसन बटाचा म्हणजे काकू गरमाईन बोले बरं का, बटे माणसे बटेले वट्टावर जोऱ्या माणसे माणसे चावी राहत ना, माझा तोंड घाला नाही, काही गरज आहे का? तिथे गरमाईन बोले ते आराई मारी. अरे आऊ काय म्हणे 2.5 लाख रुपये आमले हुंडा दे लगीन काढते. ती गरमाई सांगे 1.5 लाख नवर भेटाव नाही, खूप चालली. मग शेवट ती म्हणे 2 लाख शेवट. त्यामुळे नाही जमा 2.5 लाख लिसो. मग शेवट जोऱ्यावर दोन मंडई उठाना टाईम घ्या. मग मंदाला सांगा थांबा म्हणे बटाव, मनी अंडेर काय आणि भावनी अंडेर काय एकच आहे म्हणे, मी लाई देस म्हणे वरणा 50,000 तवय ते लग्न आहे. अरे मग त्या लगीन पण मी बी होतो, तू काय दिसणार नाही म्हणे कुठे वाडामा होतो म्हणे मी, आणि त्या ते तिनं भाव त्या 100 काय काम नाही त्या. अरे पहिलीच पंगत मग पडी घ्या त्या, आम्ही 5 जण वाढी राहतो बडाच आई बटा आम्ही करतो. ती बी इथली शानी आहे ना ती दुसऱ्याला काय सांगू भाऊ म्हणे तुले.
आम्ही बटा करतस, पण ती तिना भावसना करतस मग असं काय. आता ती दिवाळीला कधी येऊन ना, तिले बटा 10,000 रुपया टाकतात, 100 भाव 1000 रुपया होतात. आम्ही पाच जण, एक एक जण आम्ही हजार हजार, 5000 रुपया वय जात असेल, तरी ती तिनाच भावसनी बाजूला. काय करस भाऊ म्हणे. बरं, तो हत्ती देस का नाही तू? हा, हत्ती लई जाय नेमन लई म्हणे समाज चराल सोड देले म्हणे. चराल सोड देना कथा म्हणे असा नीट जाय बल्ला तरी पाड लागसा वर बल्ल चढी घ्या ना, तरी दुधंब्या तयाव आहे. त्या तयावना काठवर अंधाऱ्या वड आहे आणि त्या अंधाऱ्या वडना खाली तो बटेल राहा. तर लागला चरस, पाणी पेस, त्या वडना खाली बटस म्हणे. जा निघना पट्ट्या जावाले. तिथे दूरथून दखा तो हत्तीने कोणतरी माणूस राहना झाला. याने बी दखा त्या हत्तीले, हा गड्या म्हणे चर राहना झाला म्हणे. ते तो हत्तीनाकडे चालना, ते हत्ती विचार करे, बाई झाला माणूस हे नवीनच कोणतरी दिखी राहना आणि नीटच चालत राहा, वैगना लागी नाही राहा, साती सोंडावर करी फुसकारायला लाग तो त्याला घाबरावून करता. अहो, भीम आहे तो, कशाला घाबरी, चालीच घेतो दडा दडा करीस आणि तोय मग हत्ती म्हणे काय माणूस बेकार दिसत झाला म्हणे. पै मागे फिरना तसा त्याने बकरीना बच्चाना मांगलं तंगडं धरी उपटा, चारी तंगड्या हातमा धरा, बाजूले वसाना एलटा होता, दटा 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 तोडीस आणि चारी पाय बांधी दिला, साती सोंडासना काही ना करीसन, पाटगोई टाकीसन चालना. साटावरतून उतरायला लागना खाली. उतरायला लागना ते त्यांना डोकामा उनी झाली गोट, बाई काय ताकद आहे म्हणे झालं मग. आवडा मोठा ऐरावत हत्ती इंद्रना तरी लई चालू बकरीन बच्चाना का या जग दुनियामा आपला सारखा कोणीच नाही. खाली अर्जुन विचार करा बाई म्हणे काय ताकद आहे आपलं धनुष्य बाणमा. तो हत्ती आणि त्या हत्तीना तो भीम आणि दोन्ही जण उतरी राहणार, साटा मिलायले म्हणे तो. ते आई विचार करा, गर्व ही घ्या, आई कृष्ण देवले समजी. देव चतुर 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 जाणून अंतर अंतरीचे, असा एक काव्य आहे काहीतरी. आणि त्याने वय का बरोबर तो कुंतील म्हणे आत्या आधी येते म्हणे. म्हणे काय तू ये म्हणे बा, तुझा पदर धर म्हणे असं. म्हणे का बा तो पडना बिडना ते. मग पडना तू धर म्हणे, धराती नाही पदर. माझ रस्ता मा येऊ दिना कड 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 करे साटा तुटना बतकरी पडना जेल जाते.
भीम अर्जुन दोन्ही बी त्यांकडे बघतस, त्या बी हसतस नि हाव बी हस. जरा आमले गर्व होयना म्हणे, तो बी तू सपू दिना नाही. धन्य आहे तुम्ही, असा गर्व करत नका जावा भाऊ म्हणे. मग लगेच तो हत्ती बांधी दिना, आवते बिवते लयसन झुपणं कडबा बिडबा टाकी दिना. रातना टाइम होता. सकाळमा उठना, झुला बिला गांगर माया घंट्या बिंट्या बांधी दिया साला त्याले बरोबर. आणि त्यानावर बठाडी दी कुंतीले आणि चालनी गावभर वाना वाटत. शेवट गांधारीनं घर होतं, तरी जयसन उभं करा हत्ती. आणि मग ती बाहेरतून हाक मारे, गांधारी बायच्या घरमा शेत का हो म्हणे? कोण शे हो म्हणे? मी शे म्हणे कुंती. कुंती शाक लेवाले येल ते काय येऊ नको माय म्हणे, मना स्वयंपाक होईल, शाक लेवाले येल नाही, तुम्ही बाहेर या म्हणे. म्हणे का बरं, तुम्ही या ते खरी. उनी ती बाय, हत्तीना डोळ्यावर पट्टी आहे ती बांधेल, तिला काय दिखत नाही. उनी ती येताच मग ती म्हणे मी वाण लईसनी येल. तिने कुकू लावा आणि तिना पदरमा वाण टाका तिने. तिने ते दख असं हातमा लिसन वजन करी दिनं. म्हणे का, मी ते सवाई सांगेल होतं. मग सवाईच शे म्हणे ते. कसल सवाई? मना कंडा पावशेर भर नव्हता म्हणे. आणि तुना आई ते 100-125 ग्रॅम नकटभर लागी राहणं. हा म्हणे, नकटभरच आहे, पण मन सोना नाही म्हणे. हो म्हणे माय, अरे सोनं वाटत नाही ते. हा मग मंदिरले काय वर येऊ देवा नाही म्हणे. हा, अशा चावायचीच तुम्ही, पाय बी चालू देत नाही आणि घोडावर बी बठू देत नाही. तसं ते लिधं हत्तीले मागे गरकरी फिरावा आणि बोलणे, शेजीनं लिनं सवाई दिनं, तुम्ही दी घ्या चांदी, मन लई जावा सोनं. जय खानदेश.